ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण भाजी मार्केट परिसरात व्यापाऱ्याला लुटण्यासाठी आलेल्या चार दरोडेखोरांना बाजारपेठ पोलिसांनी अटक केली आहे. तसेच त्यांच्याकडून सशस्त्र साठा देखील जप्त केला असल्याची माहिती पोलिसांनी दिली. कल्याण एपीएमसी मार्केट जवळील धान्य बाजार परिसरात व्यापाऱ्याला धारदार शस्त्र सहाय्याने लुटणार असल्याची गुप्त माहिती बाजारपेठ पोलिसांना मिळाली असता वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कडलक यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नवनाथ रुखवते, पोलीस हवालदार सचिन साळवी, घुगे, आंधळे, फड, पावशे, भालेराव यांनी सापळा रचत आझिम काजी, अराफत शेख, अनवर शहा, अरबाज इस्माईल शेख या चार सराईत आरोपींना धारदार शस्त्रासह अटक केली आहे. त्यांच्याकडून रिक्षा, दोन लोखंडी सुरे, एक लोखंडी चाकू, मोबाईल फोन, मिरची स्प्रे, रोख रक्कम आणि प्राणघातक हत्यारे बाजारपेठ पोलिसांनी हस्तगत केली आहेत. सराईत गुन्हेगार असून पुढील तपास बाजारपेठ पोलीस करत आहेत.
बाजारपेठ पोलीस स्टेशनला काल दिनांक सतरा एक दोन हजार चोवीस रोजी आम्हाला अशी माहिती मिळाली, A P M C market धान्य बाजार या ठिकाणी सात इसम हे दरोडा घालण्याच्या उद्देशाने तिथे एकत्र जमले आहेत. त्यांच्याकडे दोन रिक्षा आहेत. म्हणून मी स्वतः तसे आणि तसेच माझा स्टाफ आम्ही त्या ठिकाणी गेलो असता त्या ठिकाणी चार इसम मिळून आले. त्यापैकी तीन इसम रिक्षा घेऊन पळून गेले. त्यांचे आम्ही पंचासमक्ष झडती घेतली असता त्यांच्याकडे ग- धारदार शस्त्र, मिरची स्प्रे, दोरी आणि काही कॅश भेटलेली आहे. त्याप्रमाणे आम्ही त्यांना ताब्यात घेऊन गुन्हा दाखल केला आहे आणि पुढील तपास मी करत आहे.
प्रथमेश वाघमारे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.